राजा असूनही ज्याने सिंहासनाकडे पाठ फिरवली, वैभव, सत्ता, सुख सगळं असूनही ज्याचं मन मात्र देवाच्या चरणी अडकलं, हा आहे कुलशेखराचा अद्भुत वृत्तांत. आजचा हा अध्याय शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटी येणारा प्रसंग आपल्याला स्वतःकडे पाहायला भाग पाडेल. तर माऊलींनो, पाहूयात आपण श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या दिव्य ग्रंथातील अध्याय बारावा. अध्याय बारावा आहे kulshekhar vruttant. शुभमस्तू, निर्विघ्नमस्तू. सुभया श्रेष्ठींनी कितीतरी विषय मला सोपे करून समजावून सांगितले, त्यामुळे माझा आत्मविश्वास वाढत आहे असे वाटत होते. त्यांनी पुढे सांगायला सुरुवात केली. श्रीपाद श्रीवल्लभ हे साक्षात व्यंकटेश्वर स्वामीच आहेत. कलियुगाच्या शेवटी श्रीपाद श्रीवल्लभच कल्की अवतारामध्ये येणार आहेत. सामान्यपणे ब्रह्मलोक कलियुगाचा अवधी चार लाख बत्तीस हजार वर्षे आहे असे मानतात, परंतु सांद्र सिंधू ग्रंथाप्रमाणे कलियुगाची पाच हजार वर्षे संपल्यानंतर सामान्य प्रलय होऊन त्यानंतर सत्ययुगाची सुरुवात होईल असे सांगितले आहे. हे ऐकून मला फार आश्चर्य वाटले. ब्राह्मणांनी सांगितलेली आणि सांद्र सिंधू ग्रंथात सांगितलेली युगाची माहिती यामध्ये जमीन अस्मानाचा फरक होता. माऊलींनो, तुम्हाला माहिती आहे का आपण किती वर्षे जगतो ते? तर ते देवाने ठरवलेलं आहे आपल्या श्वासावरून. तर पाहूयात आपण पुढील वृत्तांतातून की आपण किती वर्षे जगणार आहोत ते. श्वास आणि आयुष्य यांचा संबंध. शंकरा, कलियुगातील कलीचा अंतर्दशा पाच हजार वर्षामध्ये संपते. त्यानंतरचा काही काळ हा दोन युगातील संधिकाल असतो. तो संपल्यानंतर कलियुगात सत्ययुगाचा अंतर्दशेचा प्रारंभ होतो. हे सर्व मिळून एकूण चार लाख बत्तीस हजार वर्षे होतात. असे असले तरी त्यात सुद्धा अंतर्दशा, सूक्ष्मदशा, विदशा असे प्रकार असतात. योगशास्त्र शिकवलेल्यांनाच हे कळते. ब्रह्मदेवाने प्रत्येकाला एकशे वीस वर्षे आयुष्य दिले आहे असे समजूया. याचा अर्थ असा नव्हे की तो जीव भौतिकशास्त्राप्रमाणे एकशे वीस वर्षे जगतो. सामान्य स्थितीत असताना एकशे वीस वर्षामध्ये जेवढ्या वेळा श्वासोच्छ्वास घेतला जाईल तेवढे श्वासोच्छ्वास घेण्यापर्यंत कोणताही जीव जगतो. येथे आयुष्याचा संबंध भौतिक काळाशी नसून श्वासोच्छ्वासासाठी लागणाऱ्या काळाशी आहे. जोरात धावणारे, कोपिष्ट, चंचल मनाचे, भयभीत झालेले, दुष्ट प्रवृत्ती अशा प्रकारचे जीव साधारण जीवापेक्षा फार वेगाने म्हणजेच तेवढ्याच काळात जास्त वेळा श्वासोच्छ्वास घेतात. त्यामुळे त्यांचे ठरलेले श्वासोच्छ्वास लवकर संपतात. सर्वात हळू श्वासोच्छ्वास घेणारा प्राणी कासव आहे, त्यामुळे ते तीनशे वर्षेपर्यंत जगते. त्यानंतर अत्यंत चंचल स्वभावाचे माकड अतिशय वेगाने श्वास घेतल्यामुळे फार लवकर मरते.
श्वासप्रक्रिया नियमित चालण्यासाठी शरीरातील अवयवसुद्धा चांगल्या निरोगी स्थितीत असणे जरुरीचे आहे. योगी लोक श्वासस्तंभन करून श्वासोश्वास अतिशय कमी वेगाने करतात, त्यामुळे ते जास्त काळ जगतात. श्वासोश्वास प्रक्रिया ही त्या प्राण्याच्या शरीरातील जीवाणूंच्या कार्यावर सुद्धा अवलंबून असते. माऊलींनो, तुम्हाला माहिती आहे का श्रीपाद चरित्रामृत पारायण आणि सत्पुरुषांना अन्नदानाचे फळ काय असते ते? तर पाहूयात आपण या वृत्तांतातून. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतासारखे ग्रंथ हे साक्षात परमेश्वराचेच स्वरूप असतात. या ग्रंथाच्या प्रत्येक अक्षरात सिद्धशक्ती, योगशक्ती सामावलेली असते. अशा ग्रंथांचे वाचन प्रत्येक शब्दाचा अर्थ समजावून घेऊन आणि वाक्यांचा एकमेकांशी असलेला संबंध लक्षात घेऊन केले तर त्यांचा परिणाम म्हणून श्रीपादांचे चैतन्य त्याकडे आकर्षित होते. पारायण केल्यामुळे भक्तीची मानसिक तसेच प्राण्याशी संबंधित व्यथा, शारीरिक रोग, वेदना आणि कष्टांशी संबंधित सर्व स्पंदने श्रीपादांच्या मानसिक चैतन्यामध्ये विलीन होतात आणि ती शुद्ध होऊन दिव्य अनुग्रहाने युक्त होऊन परत साधकाचे शरीर, मन व प्राणांमध्ये शिरतात. त्यामुळे साधकाला ऐहिक आणि परलौकिक सुखे प्राप्त होतात. ग्रंथ पारायणानंतर कमीत कमी अकरा सत्पुरुषांना जेवण घालावे किंवा त्यासाठी येणाऱ्या खर्चा इतके द्रव दत्तक्षेत्राच्या कामासाठी वापरावे. त्यामुळे पारायणाचे संपूर्ण फळ मिळते. सत्पुरुषांना जेवण घातल्यामुळे साधकाला आरोग्य आणि दीर्घ आयुष्य यांचा लाभ होतो. त्याचप्रमाणे साधकाच्या खाण्यापिण्याची काही वर्षांची तजवीज होते. एवढेच नव्हे तर संतोषासाठी जरूर असणारी शांती, पुष्टी, तुष्टी, ऐश्वर्य इत्यादी भोगप्रद वस्तू योगस्पंदने अव्यक्तपणे तयार होतात. ही अव्यक्त असलेली बीजे कालांतराने अंकुरतात आणि मोठी होऊन फळ देतात. द्रौपदीकडून अन्नाचा एक कण स्वीकारून श्रीकृष्ण परमात्म्याने दुर्वास ऋषी आणि त्यांचे दहा हजार शिष्य यांना पोटभर अन्न दिले. श्री गुरुला भक्ती आणि श्रद्धापूर्वक अर्पण केलेल्या सर्व गोष्टी अव्यक्तपणे बीजरूपात राहून कालांतराने व्यक्त होतात आणि जरुरी असलेले भोग आणि भाग्य लाभते. एकदा श्रीकृष्ण आणि सुदामा दर्भ आणण्यासाठी जंगलामध्ये गेले होते. थकलेला कृष्ण सुदाम्याच्या मांडीवर झोपला. गुरुपत्नीने दिलेले पोहे कृष्णाला न देता सुदामा खाऊ लागला. कृष्णाने झोपेचे सोंग घेतले होते. झोपेतून जागा झाल्याचा आविर्भाव करून कृष्ण सुदाम्याला म्हणाला, सुदामा, भूक लागली आहे. आश्रमातून निघताना गुरुपत्नीने काहीतरी दिले आहे का? त्यावर सुदाम्याने नाही असे उत्तर दिले.
कृष्णाने सुदाम्याला तू काय करीत आहेस असे विचारल्यावर सुदाम्याने सांगितले की मी विष्णू सहस्त्रनाम जपतो आहे. श्रीकृष्ण म्हणाला, अरेच्चा, असे आहे काय? आम्हा दोघांना खायला म्हणून दिलेले पोहे तू मला न देता एकटाच खात आहेस असे स्वप्न मला पडले. सुदामा म्हणाला, श्रीकृष्णा, तू थकून झोपला आहेस ना, त्यामुळेच तुला असे स्वप्न पडले. दिवसा दिसणारी स्वप्ने अर्थहीन असतात असे शास्त्र सांगते. हे ऐकून श्रीकृष्ण हसून गप्प बसला. कालांतराने सुदामा दुर्भाग्याने दरिद्री झाला. आपले दारिद्र्य जाऊन जीवन सुलभ व्हावे म्हणून तो रोज विष्णू सहस्त्रनामाचा जप करू लागला. शेवटी त्याला श्रीकृष्णाचा कृपा आशीर्वाद लाभला. त्या दारिद्र्याकडून पोहे घेऊन श्रीकृष्णाने त्याला अपार ऐश्वर्य दिले. थकून सुदाम्याच्या मांडीवर डोके ठेवून झोपल्याच्या बदल्यात श्रीकृष्णाने त्याला हंस पक्षाच्या पंखाच्या गादीवर झोपवून त्याचे पाय चेपले. कर्मसूत्र किती गूढपणे काम करते ते श्रीकृष्णाने यातून दाखवून दिले. माऊलींनो, हा निर्णय अचानक नव्हता. हा अनेक अंतर्गत संघर्षाचा परिणाम होता. मन, मोह आणि मोक्ष या तिन्हींची लढाई इथूनच सुरू होते. हा प्रसंग नीट जाणून घ्या, कारण इथेच खरा संदेश लपलेला आहे. तर पाहूयात आपण निष्णात मल्लयोद्ध्याचे गर्वहरण. श्रीपाद चार वर्षाचे असताना पीठिकापूरमध्ये वर्मकला नावाची गूढविद्या अवगत असलेला मल्लयुद्ध म्हणजेच कुस्तीवान प्रवीण असा मल्याळी पैलवान आला. त्याचे नाव कुलशेखर होते. आपल्या शरीरातील विविध अवयव नियंत्रित करणारी अनेक केंद्रे विशिष्ट जागी असताना त्या ठिकाणी प्रहार केला किंवा जोराने दाबले तर मनुष्य बेशुद्ध होतो किंवा इतर प्रकारे शरीराचे नुकसान होते. अशा केंद्रांना मर्मस्थान म्हणतात. या मर्मस्थानावर जोरात प्रहार करून किंवा दाबून एखाद्याला अपंग सुद्धा करता येते. या क्रियांचा उपयोग आघात झालेला अवयव सरळ करण्यासाठी किंवा रोगनिवारणीसाठी सुद्धा करता येतो. या मर्मस्थळांना अडंगल असे म्हणतात आणि त्याचा उपयोग करण्याच्या उपचाराला मर्मचिकित्सा म्हणतात. सुश्रुत महर्षीने हे शास्त्र सर्वप्रथम विकसित केले. ही कला जेवढी उपकारक तेवढीच अपायकारक सुद्धा आहे. बारा मर्मस्थानांमध्ये प्राणशक्ती विशेष प्रमाणात एकवटलेली असते. या मर्मस्थानांवर अतिशय जोरात दाबून किंवा जोराचा प्रवाह करून एखाद्याला ठार मारणे सुद्धा सहज शक्य असते. तर काही मर्मस्थानांवर दाब देऊन प्राण वाचवणे किंवा विविध प्रकारच्या रोगांपासून मुक्त करणे सुद्धा शक्य असते. अनेक राज्यातील मल्लांना हरवून आपली विजय पताका फडकावीत कुलशेखर पीठिकापूरला आला आणि त्याने गावातील मल्लांना आव्हान दिले. कुलशेखराची कीर्ती त्याने ऐकलेली होती. त्यामुळे त्यांनी विचारविमर्श करण्यासाठी एक सभा आयोजित केली. सभेमध्ये सर्वच मल्लांनी कबूल केले की आपण कुलशेखराला हरवू शकत नाही.
हा गावच्या प्रतिष्ठेचा प्रश्न असल्यामुळे सर्वांनी असे ठरवले की योगी लोकांना विचित्र शक्ती प्राप्त झालेल्या असतात. श्रीपाद श्रीवल्लभ हे तर प्रत्यक्ष दत्तावतार आहेत असे म्हणतात. आपण सर्वजण मिळून त्यांनाच विनंती करूया की या समस्येतून काहीतरी मार्ग काढा. श्रीपाद त्यावेळी नरसिंहवर्माच्या घरी होते. श्रीपादांना आपल्या शेतामध्ये नेताना चांदीच्या जरीचा फेटा बांधून न्यायला प्रघात त्यांनी ठेवला होता. जुना फेटा लहान पडत असल्यामुळे त्यांनी नवीन फेटा बनवून घेतला होता आणि श्रीपादांना तो बरोबर बसतो की नाही ते नरसिंहवर्मा पाहत होते. फेटा घालून गाडीमध्ये बसणार इतक्यात श्रीपाद नरसिंहवर्मांना म्हणाले, आजोबा, आम्ही आणखीन थोडा वेळ बांधून नंतर जाऊया काय? तेवढ्यात तेथे पिठिकापूरचे सर्व मल्ल आले. श्रीपादांना शरण जाऊन त्यांनी कुलशेखर आणि पिठिकापुरातील परिस्थिती सांगितली. श्रीपादांनी त्यांना अभय दिले. श्रीपादांकडे एक अतिशय दुर्बळ कुबड आलेला नोकर होता. त्याच्या हातून कोणतेही विशेष काम होत नव्हते. तरीही त्याला नरसिंहवर्मांनी पगार देऊन पोसले होते. त्याचे नाव भीम होते. त्याला श्रीपादांबद्दल अपार प्रेमाभिमान आणि श्रद्धा होती. आपले कुबड नाहीसे करावे अशी विनंती तो वारंवार श्रीपादांना करीत असे. यावर योग्य वेळ येताच तुझे कुबड बरे करतो असे श्रीपाद सांगत असत. पिठिकापूरच्या मल्लांना श्रीपाद म्हणाले, त्या कुलशेखर नावाच्या मल्लयोद्ध्याला कशाला घाबरता? त्याच्याशी मल्लयुद्ध करायला आपला भीम आहे ना? भीम असताना भीती बाळगण्याचे कारणच नाही. श्रीपादांचे हे बोलणे ऐकून मल्लांनी मनात विचार केला की दत्ताची लीला अगाध आणि विचित्र असते. त्यांनी कुलशेखराशी मल्लयुद्ध खेळण्यासाठी भीमची निवड केली. पिठिकापूरच्या लोकांना याचे फार आश्चर्य वाटले. त्यांच्या मनात विचार आला की एकतर मार खाऊन भीम मरण पावेल किंवा श्रीपादांचे दिव्यत्व जाहीरपणे दिसेल. कुक्कुटेश्वर देवालयाच्या प्रांगणात मल्लयुद्धाचा आखाडा तयार करण्यात आला. शक्ती, चपळपणा आणि सराव यामध्ये जमीन अस्मानाचा फरक असलेल्या या मल्लांचे युद्ध पाहण्यासाठी गावातील लोक सर्व कामे बाजूला ठेवून आखाड्याजवळ जमले. कुस्तीला सुरुवात झाली आणि कुलशेखर भीमावर एकामागून एक प्रहार करू लागला. परंतु आश्चर्य असे की कुलशेखरच्या प्रत्येक प्रहारानंतर भीमाची शक्ती वाढत होती आणि शरीर बलवान होत होते. कुलशेखर भीमाला ज्या जागी मारेल त्याच जागी कुलशेखराला असह्य वेदना होत होत्या. कुलशेखराची शक्ती क्षीण होऊन तो थकायला लागला. भीमाच्या पाठीचा वक्रपणा नाहीसा झाला आणि तो शक्तिशाली होऊन उभा राहिला. शेवटी कुलशेखराने श्रीपादांचे पाय धरले. श्रीपाद त्याला म्हणाले, कुलशेखरा, मानव शरीरात एकशे आठ मर्मस्थाने असतात. त्याबद्दलचे सर्व ज्ञान तुला आहे. परंतु भीमाने फक्त माझ्यावर विश्वास ठेवला की मी त्याचे रक्षण करेन अशी त्याची श्रद्धा आहे. तुझे ज्ञान मोठे की भीमाची श्रद्धा मोठी? तू अहंकाराने मत्त झाला होतास. मी विनोदप्रिय आहे. नाना प्रकारे शक्ती पुरवणारा शासनकर्ता आहे मी.
भीमामध्ये असलेली सर्व दुर्बलता मी आजपासून तुला देत आहे. आता तू यापुढे निशक्त शरीर घेऊन कष्टाचे जीवन जगशील. तुझ्या शरीरातील प्राणशक्ती मिळालेला भीम आता बळकट शरीराचा होईल. या जगात असलेल्या सर्वांपेक्षा मी जास्त बलवान आहे. तिरुपतीमध्ये असणारा कोण आहे? मीच नाही काय? सर्व काळ माझ्या रक्षणात राहून आणि या मर्मकलेचा दुरुपयोग करून तू अहंकार दाखवलास. याच कारणासाठी तुझ्याकडे असलेली मर्मविद्या मी नष्ट करीत आहे. श्रीपादांच्याकडे पाहताना कुलशेखराला क्षणभर त्यांच्यामध्ये पद्मावतीसह व्यंकटेश्वराचे दर्शन झाले आणि तो कृतार्थ झाला. श्रीपादांच्या लीला अकल्पनीय असतात. त्यांचा आशीर्वाद मिळवणे हाच आमच्यासाठी उत्तम मार्ग आहे. माऊलींनो, भीमाने सिंहासन सोडलं पण आयुष्य जिंकलं. हा वृत्तांत आपल्याला शिकवतो, खरं समाधान बाहेर नसतं, ते आत शोधावं लागतं. जर हा अध्याय तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर कमेंटमध्ये जय श्रीपाद नक्की लिहा.